तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो तर गंगा गोदावरी नदीला. तुम्हाला दाखवतो आमच्या इकडे गंगा गोदावरी नदी किती लांब आहे आणि कुठं कुठं म्हणजे कुठपर्यंत तिचं पाणी आलतं. आता पूर आलता ना मागं, ते कुठंपर्यंत तिचं पाणी आलतं, कुठपर्यंत पूर आलता ते वगैरे दाखवणार मी तुम्हाला. तर आता मी त्याच स्पॉटला उभा आहे. इथपर्यंत तुम्हाला सांगतो, आपलं घर इकडे आहे खाली, ते भाऊ चाललाय आपला, आपलं घर तिकडे आहे. चीच नाही का ते पुढचं दिसतंय तुम्हाला, ते माझा भाऊ जिथं उभा आहे तिथं तिथपर्यंत पाणी आलतं. आणि इथं कमीत कमी इथं कसंच उतार नव्हतं, तुम्हाला सांगतो. हे काठ्या बिट्या चट बुजल्या होत्या, हे काहीच नव्हतं. ह्याच्या लेवल समजा हे हे नाही का, हे शेवरी नाही का, हे बघा हे शेवरी, ह्या शेवरीच्या लेवलला पाणी होतं. आणि हे कापूस बिपूस चट हे म्हणजे सगळं झालतं, कापूस बिपूस चट भिजला होता. हे कापूस थोडं त्या काळावर आणि म्हणून इकडं नव्हतं आलं. खाली पाठीमागची कापूस म्हणजे सरकी सगळी गेली आहे, एवढीच राहिली फक्त अलीकडली, पाठीमागची सरकी सगळी गेली. आणि ह्या लावणात तुम्हाला सांगतो, इथं होते आपली हे होतं, हे 3 एकरची वाटणी आहे. आणि इथं 2 एकर हे होतं सोयाबीन होतं आणि 1 एकर हे होतं आपलं काय म्हणतात कापूस होता 1 एकर. ते कापूस गेला, सोयाबीन गेलं, सगळंच राळा झाला. आणि आपल्या संगमेश्वर देवस्थानापाशी, पायऱ्यापाशी पाणी आलं तर बरंच पाणी आलं तिथं पण, कारण ते मंदिर उंच आहे ना, तरी पण लय पाणी आलं. माझा आवाज थोडा आज इग्नोर करा, कारण सर्दी वगैरे झाली आहे, कारण वातावरण तसं आहे आमच्या इकडं. माझं घर थोडं गंगाच्या जवळ आहे, त्याच्यामुळे गार जास्त म्हणजे थंडी जास्त वाजते इकडं, लय थंडी वाजते. हे बघा इकडं रुटर वगैरे हाणलं इथं. आता आपल्या म्हशीला कडळ वगैरे पेरायचं इथं खायला. हा कडळ काही मका पेरू आणि काही कडळ पेरू. आणि इकडं ऊस वगैरे बघा, ऊस आणि ते आमच्या इकडं तुम्हाला सांगतो जास्त ऊसच असते. तर जास्त ऊस हा नुसते ऊस आणि कापूस करतात बघा, पण कापूस कमी करतात आणि ऊसच लय करतात, कारण कसं पाण्याचं इकडे भाग आहे ना, म्हणजे ऊस येतो बघा, चांगला ऊस येतो. आपला यंदा कमीच ऊस आहे, आपला यंदा हाय तरी 2 एकर ऊस आहे आपला यंदा. अजून डबल आपल्याला तिकडलं ते पाण्यात काही गेलं ना, तिथं ऊस वगैरे लावायचा आहे. हे बघा संगमेश्वर मंदिर, तिथं पाणी आलं बघा, ते इटा आणि ते नाहीत का, ते इटापाशी पाणी होतं, ते इटा वगैरे पाशी पाणी होतं. आणि त्याच्यामुळेच मरणाचं पाणी आलं तर बरंच पाणी होतं, ते इटापाशी लय पाणी होतं. आणि इकडे आपले दत्तात्रेयचं मंदिर पण बघा लय पाण्यात होतं हे मंदिर पण, कारण इथं तुम्हाला सांगतो ह्या इथून आहे का अशीच, ह्या इथून अशी धार पडली होती फार, त्या उमरापासून नीटच, म्हणजे अशी उमरापासून नीटच खाली अशी धार पडली होती. लय बेकार सिच्युएशन झाली त्या काळाला, म्हणजे त्यावेळी लय बेकार सिच्युएशन झाली. आणि हे पूर्ण हे ऊस आहे का, हे पूर्ण पाण्यात होतं, हे ऊसाचा शेंडा पण दिसत नव्हता, हे ऊसाचा शेंडा पण म्हणजे काही दिसत नव्हतं, इतकं बेकार झालं होतं, तुम्हाला काय सांगावं. अजून जर ते सीन आठवला ना लय बेकार वाटतंय, कारण आमचं इतकं नुकसान झालंय आणि तरी पण अजून सरकारने काहीच नाही दिलं.
सरकारने काहीच नाही दिलं अजून आम्हाला, कारण पैसे वगैरे काही नाही आले, अनुदान वगैरे काहीच नाही आलं. रानं आमचे खरडून गेले, तिचं काही नाही आलं आम्हाला. म्हणजे असं बरंच अजून पैसेच नाही आले काय याचे, आम्हाला टाकलेच नाही सरकारने. आणि हे बघा, हे पण आपल्या मित्राचं आहे. आणि आपल्या मित्राची तुम्हाला सांगतो टोटल इथं सरकीच होती, ही एक वाटणी आणि त्या खालच्या दोन वाटण्या लावणातल्या ते दोन वाटण्या. आणि इथं याची पण किती 2.5 एकर सरकी होती, ती सरकी लय बेकार झाली. आपली तरी सरकी समजा वाकून गेली ती, पण याचं इतकं बेकार झालं, लय बेकार झालं, कारण उपटूनच पडली होती सगळी. आणि इकडे तुम्हाला सांगतो, आपली इकडे 2 एकर तूर होती. 2 एकर तूरमधली ही तूर आता आली म्हणून आली, थोडीफार आली वगैरे, म्हणजे गेलेली डबल आली ती थोडीफार, आणि तेवढीच आली बरं का. आणि इकडं वगैरे नाही आता, म्हणजे इकडं आपली 2 एकर तूर होती आणि इथं आज झाले पार. हे सध्या रानातली परिस्थिती बेकार झाली आमची. इथं ऊस वगैरे लावता आपला, सर्दी वगैरे झाली, वातावरण लय बेकार आहे आमच्या इकडं. आणि मी एकदम तुम्हाला सांगतो गंगाच्या कडेला राहतो, कारण इथून माझं अंतरच किती तुम्हाला सांगतो, लयत लय 20 नाही 50 मीटर आहे समजा माझ्या घराचं आणि गंगाचं अंतर 50 मीटर. आणि हे बघा गंगाला आलो मी आता. गंगाला बघा, गंगाला पाणी आता बरं आहे यंदा, असं वाटतं की उन्हाळ्यापर्यंत पाणी टिकून राहील, कारण पाणी लय आहे यंदा. हे बघा, हे काट्या वगैरे पूर आलतं तेव्हा, काट्या वगैरे पूर. आणि हे बघा, हे लिंब आहे का लिंब, ते लिंब आहे का ते वाळलेली फाटी दिसते का, त्याच्यावर तिथं पाणी होतं त्या लिंबाला. आणि गंगातलं तुम्हाला सांगतो आपल्या तिन्ही डिप्या पाडल्या होत्या, आता ते डिप्या वगैरे बसल्या तर बरंच अजून नीट नाटकं केलं आहे, तरी लय मोठं राहिले अजून. आणि पाणी तुम्हाला सांगतो गेल्या वर्षी आम्हाला उन्हाळ्यात काय पाणीच पुरलं नाही, आता पाणी लय झालंय, काय माहीत आता पाणी वगैरे पुरतंय की नाही यंदा काय माहीत. गेल्या वर्षी आपला ऊसच फार जळून जळायला लागला होता, म्हणजे जळायलाच लागला होता, म्हणजे जळालाच होता समजा बहुतेक राहिला. आता यंदा काय माहिती यंदा पाणी टिकतंय. आणि सध्या वातावरण पण धुकं आहे बघा, वातावरण धुकं आहे सध्या, मोबाईलमध्ये दिसत असेल तुम्हाला. तर चला, अशा प्रकारे आजचा ब्लॉग होता. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.